मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता यश हा बाप्पासमोर उभा असतो आणि म्हणतो, माझं, माझ्या बाबांचं, माझ्या आजीचं, माझ्या आईचं तुझ्यावर बाप्पा खूप प्रेम आहे. माझ्या बाबांचा जन्मसुद्धा इथेच झाला आणि हे घर आमच्यापासून असं हिरावून घेऊ नकोस बाप्पा, कारण आम्हाला खरंच आता या घराची खूप गरज आहे. आमचं हे घर म्हणजे एक वेगळं चैतन्य आहे. या घरासारखं सुख आम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाही आणि टॉवरमध्ये तर नाहीच नाही. आमची आजी आम्हाला नेहमी म्हणते, जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही ना, तेव्हा त्या देवाच्या मनासारख्या घडतात. असं आहे ना बाप्पा? मग तुझ्या मनात नक्की काय सुरू आहे ना हेच कळत नाही आहे. अहो, आमचं बालपण जसं या घरात गेलं ना तसंच माझ्या मुलांचंही बालपण याच घरात जावं असं मला वाटतं बाप्पा. मुंबईत अशी जागा पुन्हा कधीही मिळू शकत नाही आहे आणि ही जागा एकदा हातची गेली ना तर मग काही खरं नाही. पुन्हा आयुष्यभर ही जागा आम्हाला घेता येणार नाही. माझ्या मुलांचं आयुष्य इथे गेलं ना तर मी भरून पावेन, कारण माझ्या मुलांनी अंगणात खेळावंसं वाटतं. जिथे त्याचे बाबा खेळले आहेत, जिथे त्याचे वडील खेळले आहेत, तेथेच माझ्या मुलांनी खेळावं. माझ्या मुलांनीसुद्धा ही वास्तू पाहावी असं मला वाटतं. थोडीशी डागडुजी केल्यानंतर ही वास्तू पुन्हा नवीन तशीच होईल, परंतु काय खूळ घुसला आहे या सगळ्यांच्या माझ्या बाबाच्या डोक्यामध्ये काय माहीत. मी माझ्या बाबाविरोधात तिकडे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करतोय, त्यांना कोर्टात खेचतोय, परंतु माझाही आता नाईलाज आहे. आणि कसं असताना नव्या गोष्टी तुम्हाला कितीही अट्रॅक्ट करत असल्या तरीही जुनं ते सोनं आणि सोनंच असतं. माझ्या आजीने आणि माझ्या आईने तुझ्यासाठी खूप उपवास तापास केले, नवस केले, तरीही त्यांना हे घर सोडून का जावं लागलं असं म्हणून यश हा खूप इमोशनल होतो आणि म्हणतो की मी या गोष्टीचा जाब कोणालाच विचारू शकत नाही, कारण आता त्या दोघीही खूप धीराच्या आहेत, सगळं काही अगदी व्यवस्थित करतील. आता बाप्पा, माझी एकच इच्छा आहे की तुम्ही आमच्यावर नेहमी अशीच कृपा ठेवा आणि आमच्यावर लक्ष ठेवा. मी आणि माझी आई हे घर मिळवण्यासाठी जीवाचं रान करतोय अक्षरशः. त्यामुळे एकच रिक्वेस्ट आहे की तू आमच्या नेहमी पाठीशी उभं राहावं आणि तुझा हात सदैव आमच्या डोक्यावर असावा असं आम्हाला वाटतं. तेवढ्यातच आता जानकी येऊन यशजवळ उभे राहते. तेव्हा यश हा लगेच जानकीला जवळ घेतो आणि विचारतो, काय करतेस बाळा इथे तू? तेव्हा तो तिला असे हात जोडायला सांगतो आणि म्हणतो, बाप्पाला तू प्रार्थना कर की मला याच घरात राहायचंय, माझी पणजी आणि पणजोबा जिथे मला कायम राहायचं आहे आणि ज्या अंगणामध्ये माझे बाबा खेळले आहेत ना, अंगणातसुद्धा मला खेळायचं आहे, याच अंगणातली फळं मला खायची आहेत, याच अंगणातली फळं मला खायची असून याच अंगणातला गजराही मला माझ्या केसांमध्ये माळायचं आहे असं सांग तू बाप्पाला. तू बाप्पाला हे सांग की मला हे सगळं टॉवरमध्ये अजिबात मिळणार नाही आहे, कारण हे घर आम्हाला खूप नशिबाने मिळालं आहे. आपण बाप्पाला सांगूयात हे सगळं माझ्याकडून अजिबात हिरावून घेऊ नकोस. जानकी, तुला माहिती आहे का, बाप्पाकडे तू जर मनापासून काही मागितलं ना तर तो तुझा सगळं काही ऐकेन, कारण बाप्पा हा लहान मुलाचं सगळं काही ऐकतो. इकडे Arundhati पूर्ण फॅमिलीचा फोटो हातात घेते आणि समृद्धीचा सुद्धा, आणि त्या फोटोकडे ती पाहत असते. तेवढ्यातच आता कुणीतरी दरवाजाची बेल वाजवतं. Arundhati विचार करत असते, एवढ्या रात्री कोण आलं असेल आत्ता, खूप उशीरसुद्धा झालाय, अकरा वाजून गेलेत. मग आता ती लगेच दरवाजा उघडून समोर पाहते तर तेथे अनिरुद्ध आलेला असतो. तेव्हा आता Arundhati विचारते, तुम्ही इथे का आलात? आई आप्पा आत्ताच झोपले आहेत. तेव्हा आई आप्पांबरोबर नाही, मला तुझ्याशी बोलायचंय असं आता अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते, या आणि बोला. तेव्हा अनिरुद्ध आतमध्ये येतो आणि लगेच Arundhati ला म्हणतो, मला माहीत आहे Arundhati, आप्पा आणि आई हे अजिबात एकटेच कोर्टात गेले नाही आहेत, तू त्यांना भरीस पाडलं आणि म्हणूनच त्यांनी कोर्टाची नोटीस आम्हाला पाठवली आणि समृद्धी पाडण्यासाठी आम्हाला विरोध करतायत. तूच या सगळ्याची सूत्रधार आहे मेन. अगं तुला एवढंही कळत नाही आहे का, या वयात त्यांना हे कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावणं झेपणार आहे का? हे वय आहे का त्यांचं कोर्टाच्या पायऱ्या चढण्याचं? मग आता Arundhati म्हणते, कसं आहे ना, तुम्ही परस्पर त्यांचं घर बिल्डरला देऊन टाकलं, मग त्यांच्या वयाचा विचार नाही आला का तुमच्या मनामध्ये? असं म्हणून ती अनिरुद्धला अजिबात एक शब्द देखील पुढे बोलू देत नसते. तर अनिरुद्ध आता तिच्याकडे पाहतच राहतो. या वयात त्यांना एवढा मोठा धक्का बसला याचा विचार तुम्ही केला होतात का? तुम्ही त्यांना का त्रास देताय मला तेच कळत नाही आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तसं नाही आहे, मी नाही त्रास देत आहे, जे झालं ना ते झालं, परंतु या कोर्ट केसेस खूप कटकटीचं काम असतं, त्यासाठी खूप पैसा लागतो, तुम्हाला हे झेपणार आहे का? मग आता Arundhati ही अनिरुद्धकडे हसतच पाहते. पुढे आता तो विचारतो, ते तुम्हाला परवडणार आहे का? Arundhati म्हणते की ते आम्ही आमचं बघू, आम्हाला परवडेल की नाही, तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. अहो आईंनी तुमचं ऐकलं नाही आणि आप्पांनी Case मागे घ्यायला नकार दिला म्हणून तुम्ही आत्ता इकडे आलात का मला समजवण्यासाठी? आणि तसं असेल ना तर अनिरुद्ध तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय, कारण मी आणि आप्पा आमच्या मतावर ठाम आहोत. जे काही बोलायचं असेल ना ते आता आपण सरळ कोर्टातच बोलू, असं आता Arundhati अनिरुद्धलाही स्पष्टपणे सांगत असते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ऐकून घे जरा अगं तू, या कोर्टाच्या केसेस ज्या असतात ना त्या वर्षानुवर्ष चालत असतात, त्यापेक्षा आपण एकत्र बसून चर्चा करून हा मॅटर सॉल्व्ह करूयात.
तेव्हा Arundhati म्हणते, आप्पांना फसवून तुम्ही त्यांच्याकडून सह्या घेतल्या खरं, परंतु मधला मार्ग जर काढून घेतला असता, त्यांच्याकडून जर तुम्ही सह्या अशा चोरून घेतल्या नसत्या तर नक्कीच मधला मार्ग काढता आला असता. पण आता वेळ निघून गेली, आपण कोर्टातच भेटलेलं बरं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, Arundhati अगं कोर्टात जाणं तुझ्यासाठी योग्य नाहीये. हा विषय अजिबात घरापर्यंत राहणार नाही. पास्टबद्दल सुद्धा खूप प्रश्न असे विचारले जातील, मागचं सगळं डिस्कस करतील, ही त्यांची टॅक्टच आहे. अगं तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातील हे चालेल का तुला, असं म्हणून आता अनिरुद्ध Arundhati ला विचारतो. तेव्हा Arundhati म्हणते, चारित्र्य फक्त स्त्रीलाच असतं का हो? जसं माझ्या चारित्र्याबद्दल बोललं जाईल ना तसं तुमच्याही भूतकाळाबद्दल बोललंच जाईल की. आणि तो काही एवढा गौरवशाली नाहीये. तुमच्या भूतकाळाबद्दल बोलायचं झालं तर तारखांवर तारखा सारख्या पडत राहतील, मग तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेले तुम्हाला चालतील का, असं Arundhati आता विचारत असते. तेव्हा अनिरुद्ध तिला समजावतो की अगं मी पुरुष आहे, लोक मला अजिबात नाव ठेवणार नाही, उलट तुला समाजात तोंड वर करून चालण्याची भीती वाटेल, लाज वाटेल, त्यामुळे मी तुला आत्ताच समजावतोय. मग आता Arundhati स्पष्टपणे सांगते, मला तसं काहीही वाटणार नाहीये, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी करा, कारण मी आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतले आहे ते सतसत विवेकबुद्धीला जागं ठेवूनच घेतले आहेत. तेव्हा मी समाजाची पर्वा केली नाही तर आता का करेन, असं म्हणून Arundhati अनिरुद्धला धुडकावते. त्यामुळे अनिरुद्ध, हे पहा, तुम्ही मला अजिबात कोणतीही भीती घालू नका. मी कशी आहे ना माझ्या जवळच्या सर्व माणसांना चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि समाजाची भीती तर मला नाहीच आहे. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, म्हणजे काहीही झालं तरी तुम्ही ही Case लढणारच का? तेव्हा Arundhati म्हणते, हो, समाजाची मला भीती नाही आहे आणि त्या केसची सुद्धा मी लढणार म्हणजे लढणारच, आता मी अजिबात हटणार नाही आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, बरं ठीक आहे, चिखलात दगड मारायचं तुम्ही ठरवलंच आहे ना, मग मी तरी काय बोलणार. तेव्हा Arundhati बाहेरचा रस्ता त्याला दाखवते आणि म्हणते, या तुम्ही आता, कारण आता जे काही बोलू ना ते फक्त कोर्टातच बोलूयात आपण. तेव्हा तो तिला ऑल the best म्हणतो. तर Arundhati आता तुम्हालाही शुभेच्छा असं म्हणून अनिरुद्धला तेथून जायला सांगते. अनिरुद्ध तेथून जातो खरं, पण आता Arundhati इकडे विचार करत असते. दुसऱ्या दिवशी नितीन, आप्पा, यश आणि Arundhati हे सर्वजण कोर्टात पोहोचलेले असतात. तेव्हा नितीन म्हणतो, बरं झालं आपण सर्वजण अगदी वेळेवर कोर्टामध्ये पोहोचलो, कारण मावशीने सांगितलं आहे अजिबात तारीख चुकवायचीच नाही.
तेव्हा Arundhati आता आप्पांना विचारते, तुम्ही ठीक आहात ना? त्यावेळी आप्पा आता म्हणतात, हो मी अगदी ठीक आहे. Arundhati म्हणते, अजिबात काळजी करायची कारण नाही, कारण ही Case आपणच जिंकणार आहोत. आपण ही समृद्धी अजिबात पाडू द्यायची नाही आहे. त्याचवेळी आता आप्पा म्हणतात, समृद्धी जर पाडलं तर मी पूर्णपणे कोसळून जाईल. अगं तो जुना ठेवा आहे, आपली पिढीजात वास्तू आहे, परंतु अनिरुद्धमुळे अशी कोर्टात यायची वेळ येईल असं कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. मग आता यश देखील म्हणतो, मलासुद्धा वाटलं नव्हतं बाबांच्या विरोधात मी अशी Case कधी करेन म्हणून. त्याचवेळी आता Arundhati म्हणते, आप्पा माझ्यावर विश्वास ठेवा, काहीही होणार नाहीये, समृद्धी आपल्या ताब्यात येणार आहे. आता बघाच मी काय काय करते आणि काय काय नाही. मग आता यश विचारतो, नितीन अंकल अहो अजूनही आपले वकील आलेले नाही आहेत. नितीन म्हणतो, काळजी करू नकोस, अरे मी त्यांना कॉल केला, ये-, येतीलच ते इतक्यात, असं म्हणून आता तो यशला रिलॅक्स व्हायला सांगतो. दुसरीकडे आता संजना अनिरुद्ध हे दोघेही कोर्टामध्ये चाललेले असतात. त्याचवेळी आता आज पहिला दिवस आहे, सगळं व्यवस्थित होऊ देत, अभि हा अनिरुद्धला म्हणतो. मग आता ईशा म्हणते, संजना आंटी पहिला दिवस असल्यामुळे जरा व्यवस्थित हा. तेव्हा ती म्हणते, मी फुल्ली प्रिपेअर्ड आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही Case आपणच जिंकणार आहोत. तेव्हा अनघा आणि आरोहीला खूप वाईट वाटत असतं. मग आता फिंगर क्रॉस करा असं ईशा म्हणते. तेव्हा आता अभि पण फिंगर क्रॉस करतो. त्यानंतर आता ती अभि आणि ईशाला सांगते की तुम्ही एकच काम करा, ते म्हणजे फक्त इंटिरियर डिझाईन नवनवीन असं शोधून काढा, मॅगझिन्स वगैरे चाळा, काहीही करा, परंतु तुमच्या हॉलचं, बेडरूमचं, तुमच्या लिव्हिंग रूमचं कसं डेकोरेशन असलं पाहिजे, कसं इंटेरियर असलं पाहिजे, हे तुम्ही आता त्यासाठी फुल्ली प्रिपेअर्ड राहा. तेव्हा अभि आणि ईशा फक्त हो असं म्हणतात. त्यानंतर आता संजना म्हणते की आम्ही निघू का मग? तेव्हा आता अभि म्हणतो हो निघा. पण आता संजना मुद्दामच अनघा आणि आरोही समोर येते आणि त्या दोघींनाही म्हणते, तुम्ही दोघी मला विश करणार नाही आहात का? मग आता हो तुम्ही त्या टीममध्ये आहे ना, असा ती त्यांना टोमणा मारते. तेव्हा त्या टीम नक्की कुणामुळे पडल्या आहेत तुम्हाला माहीत आहे का, असं आता आरोही विचारते. त्यावेळी आता ह्या सगळ्या टीम माझ्यामुळेच पडल्या आहेत ना, असं संजना म्हणते. आपण तर अगोदर सगळेजण एकत्रच होतो असं आरोही पुन्हा म्हणते. त्यावेळी आता संजना लगेच तिला बोलू लागते. तेव्हा संजना आता पुढे म्हणू लागते, काय गं किती वर्ष झाले तुला इथे येऊन? मग आता आरोहीला काही बोलता येत नाही, ती आपली गप्प बसते. त्याचवेळी अनघा म्हणते, संजनाताई आरोहीच्या अगोदर मी या घरात आली आहे. या घरात सगळं काही अगदी सुरळीत चालू असताना तुमच्यामुळे या घरामध्ये सतत नवनवीन वाद होत असतात. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, अनघा तू हे काय बोलतीयस बाळा? अगं तू सुद्धा बोलताना लहान मोठ्यांचा विचार करणार नाहीयेस का आता?
तेव्हा अनघा म्हणते, सॉरी बाबा, पण मला जे वाटलं ना तेच मी बोलतीये. अहो या अगोदर आपल्या घरामध्ये वाद होत नाहीये हे नाही, परंतु एवढे विकोपाला कधीच जात नव्हते आणि मला कधीही वाटलं नाही बाबा की आपल्या घरातलं तरी कुणीही कोर्टाची पायरी चढेल म्हणून. तेव्हा संजना म्हणते, अगं आमचीसुद्धा इच्छा नाही आहे कोर्टाची पायरी चढण्याची, पण हे सगळं कुणामुळं घडतंय माहिती आहे का? सगळं तुझ्या ताईमुळे घडतंय. म्हणजे कुणामुळे? तुझ्या सासूमुळे घडतंय. कारण आमच्यावर Case करण्यासाठी तिनेच आप्पांना पुश केलं, बरोबर ना? तेव्हा आता आरोही म्हणते, त्यात कुठे काय बिघडलं मग? अहो एखाद्याची फसवणूक झाली असेल तर न्याय मिळवण्यासाठी कोर्टात तर जावं लागणारच ना. आता संजना हसते आणि म्हणते, अरे बापरे, Arundhati ला काहीही बोललं तरी सगळ्यांना कशी मिरची लागते ना, कारण तुम्ही लगेच अंगावर सुद्धा धावून येता. मला तर आता खूप टेन्शन आले, Arundhati जर ही Case हरली तर या सगळ्यांचं कसं होणार? आरोही अगदी कॉन्फिडन्सने सांगत असते, ही Case माझी आईच जिंकणार, तुम्ही बघतच राहा. तेव्हा संजना हसते आणि म्हणते, बघूयात आपण आता, बघूया पुढे काय काय होतं आणि काय काय नाही. तेव्हा तुम्ही मला विश केलं नसलं तरीही मी तुम्हाला विश करते, ऑल the best असं म्हणून संजना हसते. त्यावेळी अनघा म्हणते, तुमच्या विशेष अजिबात वाया जाणार नाहीये, thank you Sanjana ताई असं म्हणून ती तिचा टोमणा तिला मारते. तर संजना म्हणते, अरे देशमानेंना तू फोन करून घे अनिरुद्ध, एकदा आपण कोर्टात पोहोचण्या अगोदर ते पोहोचले पाहिजे. तेव्हा अनिरुद्ध आता ठीक आहे असं म्हणतो. दोघेही आता जायला निघतात. तर समोर आता दारातच कांचन उभी असल्यामुळे त्यांचीही पावलं तेथेच थबकतात. मग आता आरोही म्हणते की आजी तुम्ही आलात असं म्हणून ती लगेच कांचनकडे जाते. तर कांचन आता घराकडे अगदी डोळे भरून पाहत असते. दुसरीकडे नितीन आता म्हणतो, मी कधीच त्या वकिलांना कॉल केलाय परंतु अजून कसे आले नाहीत काय माहीत. तर आप्पांना आता घसा कोरडा पडल्यासारखं होतं. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, Arundhati जरा पाणी दे गं, माझा ना घसा इथेच कोरडा पडायला लागला आहे, कोर्टात जायचं आहे ना म्हणून. Arundhati म्हणते, तुम्ही काळजी करू नका आप्पा, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा आता अनिरुद्ध आणि संजनासुद्धा अजून आले नाही आहेत असं नितीन म्हणतो आणि त्यांचा वकीलसुद्धा, नक्की कोणता वकील हायर केला आहे ते माहीत नाही. मग काही वेळातच आता नितीन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सांगतोय ना सगळं ठीक होईल. तेव्हा Arundhati म्हणते, जर अनिरुद्ध आणि संजना आलेच नाही तर मग? आता नितीन सांगू लागतो की कसं आहे ना की जर ते आले नाही तर कोर्ट आपल्याला आतमध्ये बोलवणार, आतमध्ये बोलवल्यानंतर ते आता समृद्धीवर स्टे ऑर्डर आणणार.
जर दोन तीन वेळा सांगूनही ते आले नाही तरच. हां, Arundhati म्हणते जर ते आले नाही तर मग आपला फायदाच आहे, कारण स्टे ऑर्डर टाकली तर कोर्टाचा निकाल लागेपर्यंत अजिबात ते समृद्धी पाडू शकत नाही तो बिल्डर, बरोबर ना? तेव्हा नितीन म्हणतो हो. Arundhati म्हणते ते फायद्याचं असून बघूयात मग काय करायचं ते. तेव्हा आप्पा म्हणतात असं झालं तर खरंच ठीक होईल. मग काही वेळानंतर आता वकील साहेब तेथे येतात. तेव्हा वकिलांना पाहतात सर्वांच्या जीवात जीव येतो. तेव्हा आता नितीन म्हणतो खूप वेळ झाला. तर वकील म्हणतात सॉरी. वकील म्हणतात की सॉरी, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो, कारण ट्रॅफिक एवढी होती ना की विचारू नको. आता जर सुलेखाताई म्हणजे माझ्या मॅडम इथे असत्या ना तर त्यांनी काय केलं असतं, माझे कान पकडले असते आणि मला उठाबशा काढायला लावले असते किंवा अंगठे धरायला लावले असते, कारण सुलेखा मॅडम ह्या खूप स्ट्रिक्ट आहेत वेळेच्या बाबतीत. असं म्हणून आता तो वकील सुलेखाताईंबद्दल सांगू लागतो. पुढे आता नितीन म्हणतो सगळं ठीक होईल ना वकील साहेब? तेव्हा ते म्हणतात की तुम्ही काळजीच करू नका, कारण Case माझ्याकडे आहे, मी सुलेखाताईंच्या हाताखाली तयार झालो आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे तुम्हाला सुलेखा मॅडमने फीबद्दल काही सांगितलं की नाही? नितीन म्हणतो त्याची काळजी तर तुम्ही करूच नका, मी मावशीबरोबर बोलून घेतो. तेव्हा ठीक आहे असं वकील म्हणतात आणि सर्वांना आतमध्ये घेऊन जातात. इकडे कांचन ही आता घराकडे पाहत असते. त्याचवेळी आता अनिरुद्ध म्हणतो आई ये ना गं घरात, असं म्हणून तो तिचा हात पकडतो, तिला घरात घेऊन येतो. मग आता अनघाला आणि आरोहीला खूपच वाईट वाटतं. त्याचवेळी आता ती तेथे बसते. मग आता संजना म्हणते फायनली आप्पांनी Case मागे घेतले, थोडं का होईना त्यांना आता समजलं की Case मागे घ्यावी हे आपलं चुकीचंच आहे. त्यावेळी आता कांचन काहीही बोलत नाही, फक्त त्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा आता उशिरा का होईना परंतु आप्पांना शहाणपण अनिरुद्ध हा म्हणत असतो. आता आता संजनाला देखील खूप आनंद झालेला असतो, कारण आप्पा आता फायनली Case मागे घेत असतात. त्याचवेळी आता अनघा विचारते मला सांगा ना, खरंच आप्पांनी Case मागे घेतली आहे का? मग आता कांचन म्हणते नाही, ते माझं ऐकायला तयारच नाही, असं म्हणून आता ती अनिरुद्धला जबर धक्का देते. तेव्हा अनिरुद्ध आता म्हणतो की हे काय करून बसलेत आप्पांना कळतच नाही आहे. संजनाचा देखील लगेच आता चेहरा पडतो. तेव्हा ते कोर्टात गेले असल्याचं आता संजनाला लगेच कांचन सांगते. त्याचवेळी आता मग तुम्ही इथे का आलात असं आता रागातच संजना विचारते. मग आता मी तुम्हाला समजवायला आले आहे असं म्हणून आता कांचन ही खूपच इमोशनल होते आणि अनिरुद्धला म्हणते ऐकणारे अनिरुद्ध, त्या दिवशी मला समजावत होतास ना की आई आप्पांना Case मागे घ्यायला सांग म्हणून, पण आज मी तुला समजवायला आले आहे, कारण प्लीज तू आता काहीही कर परंतु परंतु या घराचं तू काहीही करू नकोस, हे घर बिल्डरच्या ताब्यात देऊ नकोस प्लीज, असं म्हणून आता ती लगेच त्याला विनंती करत असते. त्याचवेळी आता अनिरुद्ध म्हणतो, अरे आमचे कितीक दिवस राहिले आहेत, आम्ही गेल्यानंतर हे सगळं तुमचंच आहे ना, मग तू असं करू नकोस ना रे अनिरुद्ध. तेव्हा संजना आता जोराजोरात खिदीखिदी हसू लागते आणि म्हणते, आई तुम्ही पण काय गंमत करताय ना कळतच नाही, आता तुम्ही जायची आम्ही सतत वाट बघायची का, असं म्हणून ती आता काही पण बोलत असते. तेव्हा आता सर्वजण रागातच संजनाकडे पाहू लागतात. अहो या घराची तुम्ही अवस्था तरी पाहिली का कशी झाली आहे, कारण हे घर आधी जाईल की तुम्ही जाल अशी अवस्था या घराची झाली असं म्हणून ती आता पुन्हा काही पण बोलू लागते. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा रागातच तिच्याकडे पाहू लागतात. तर आता संजना अनिरुद्ध ऐकतच नाही हे पाहताच कांचनला खूप वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण कोर्टाच्या बाहेर आता आलेले असतात. तेव्हा अनिरुद्ध आता Arundhati ला म्हणतो, कोर्टाने स्टे ऑर्डर दिली म्हणून अजिबात तू खुश होऊ नकोस, अजूनही फायनल रिझल्ट लागायचा आहे. Arundhati म्हणते, विजय तर आमचाच होणार आहे. पुढे आता अनिरुद्ध रागातच म्हणतो, तू आप्पांच्या मनात माझ्या विरोधात विष कालवला आहेस, आम्ही पुन्हा सगळे एकत्र येऊ आणि तू एकटी पडशील बघतच राहा. Arundhati त्यावरती उत्तर देते, माणूस एकटा येतो आणि एकटाच जातो, त्यावर तुम्ही विचार करा आणि जागे व्हा. तुम्हीच उद्या एकटे पडल्यानंतर पश्चाताप करण्याची वेळ नक्कीच येणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.